खूप आनंदाची गोष्ट आहे की आमचे मित्र आणि बंधू माझे मोठे भाऊ मुरली अण्णा यांचा विजय निश्चिंतच होता, त्याच्यात कुठलं हे नव्हतं, मत नव्हता. पण नक्कीच आणि याच्यात सर्वात खूप प्रश्नचिन्ह असे होते की कसब्यातून लीड भेटेल का मुरली अण्णांना, आणि नक्कीच जी गणेश मंडळांनी, नवरात्र मंडळांनी आणि सर्व ढोल ताशा पथकांनी जी जाहीर पाठिंबा दिली होती मुरली अण्णांना, ते सिद्ध झालं आहे कसब्यातून पण मुरली अण्णांना यंदाच्या या लोकसभाच्या निवडणुकीत लीड भेटली आहे. आणि अण्णांचं मनापासून मी अभिनंदन करतो की आणि पुढच्या वाटचालीसाठी पुण्यातला एक चांगला खासदार हा भेटला आहे आणि नक्कीच अण्णा पुढच्या 5 वर्षात पुण्यासाठी चांगलं काम करतील. मागणी हीच असेल की pune शहराची जे पण प्रश्न असतील आणि जी डेव्हलपमेंट असतील, जे ट्रॅफिकचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न असतात, ती जी प्रश्न असतील ते त्यांनी दिल्लीत ठेवून मांडावी आणि ती सगळे प्रश्न त्यांनी सॉल्व्ह करावी एक खासदार म्हणून.